तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, आज पुरंदर केसरी 2025 मध्ये मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला आपला देव बकासूर गटपास झालेला आहे आणि त्याच्या दावणीतला साम्राज्य महाराज गटपास झाले का नाही तीच अपडेट घेऊन आलेलो आहे. तुम्ही आपला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. कारण की मित्रांनो, आपल्याला बकासूर आणि महाराज मागच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आपल्याला दोन्ही नंदी फायनलसाठी प्राप्त झालेले होते. तुम्ही सुद्धा बघितलं असेल. महाराज सुद्धा आता जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत असतो. आज पुरंदर केसरी मैदानामध्ये दाखल सुद्धा झालेला आहे आणि तो कोणत्या गटात पळाला ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आपला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बैलगाडा शर्यत क्षेत्रामधले सर्व अपडेट तुमच्यापर्यंत आपल्या पोहोचतील. कारण की मित्रांनो, आज पुरंदर केसरी मैदानामध्ये आपला देव बकासूर गटपास झालेला होता. आता 24 मध्ये गटपास झाला मित्रांनो तो, आणि आता साम्राज्य सुद्धा आणखीन खाली पळायला जायला आहे. तो गटपास झाला का नाही ते तुम्हाला सुद्धा गट पास झाल्यावर सांगेन. आणि राहिला प्रश्न आपला महाराज, महाराज गटपास झाला का नाही. कारण की मित्रांनो, आज पुरंदर केसरीमध्ये भव्यदेव मैदान पार पडत आहे ओपनचं. आपल्याला गट क्रमांक 36 मध्ये आपल्याला महाराज आणि आज त्याचा नवीन पायरा होता. दोन पलीकडे मित्रांनो, दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये निकाल कोणी घेतला तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका महाराज याच्या गटाला पराभव झालेला आहे आणि शेजारच्या गाडीने निकाल घेतलेला आहे आणि आज महाराजची गटाला हार झालेली आहे. आणि आज आपला त्याचा मोठा भाऊ बकासूर गटपास झालेला आहे आणि आज महाराज गटाला हार झाली. जसा साम्राज्य पळल तशी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचणार. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.